तर आता आम्ही जात आहोत अंबरनाथच्या शंकर मंदिराला भेट द्यायला. शिवकालीन मंदिर आहे आणि खूप दिवसापासून इच्छा आहे या मंदिराला भेट द्यायची. तर मी अशी रेडी झालेली आहे, मास्क वगैरे लावून. आता आम्ही निघणार आहोत. चला भेटू शिवमंदिराकडे.
सो अशा प्रकारे भर उन्हातनं आम्ही आता चाललेलो आहोत शंकर मंदिराला भेट द्यायला. खूप दिवसापासून हे अमरेश्वर मंदिर जे प्राचीन शिवकालीन मंदिर आहे ते बघण्यासाठी मी ठरवलं होतं आणि आज तो मुहूर्त आला. आज सर्व काही आटपून दुपारी अकरा साडे अकराच्या दरम्यान आम्ही निघालो आहोत. त्यामुळे हे असं ऊन आहे आणि ही अशी मी आहे. सो मास्क वगैरे लावलेला आहे, धुळीचा किंवा उन्हाचा काही प्रभाव नको व्हायला म्हणून. पण जाताना पाहिलं तर एवढी ट्राफिक होती अपोजिट साईडच्या लेनला. सो ठीक आहे, आमच्या साईडला काहीच गर ट्राफिक नव्हती, त्यामुळे प्रवास एकदम सुखकर झाला. आणि जाताना आणि जाताना शॉर्टकटने आम्ही निघालो, त्यामुळे अगदी अर्ध्या तासातच आम्ही अंबरनाथच्या अमरेश्वर मंदिराजवळ पोचलो. पण रस्त्यात इतके खड्डे होते की गाडी नुसती त्या खड्ड्यातनं जात होती. हे खड्डे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. कल्याण डोंबिवली मार्गावर ह्या अशा प्रकारे खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यातून वाचवत वाचवत आम्ही कसे तरी अखेरीस प्राचीन शिवकालीन मंदिराजवळ पोहोचलो. ही कमान आहे. शॉर्टकट शॉर्टकट घेत आम्ही बारा वाजेपर्यंत या मंदिराच्या कमानीजवळ आलो. इथे मी फुल नारळ घेतलं. हे काका फुल आणि नारळ देत आहेत. आणि हा असा परिसर आहे, परंतु बाहेर अत्यंत दुर्गंध येईल अशा प्रकारे नदी वाहते आहे. अखेरीस मंदिराच्या परिसरात आम्ही प्रवेश केला. अत्यंत प्रसन्न वातावरण, शांत आणि पाहता क्षणी मनात भरेल असं हे मंदिर आहे. या मंदिराची प्रदक्षिणा करत असताना जाणवलं की या मंदिरावर इतक्या इतकं विलक्षण कोरीव काम, इतकं छान रेखलेलं आहे की काय सांगू, वर्णन करतानाच शब्द अपुरे पडतायत. खूप प्रसन्न आहे. आणि हे भी मंदिर एक शिवकालीन मंदिर असल्यामुळे त्याची एक ओढ आहे. हे गणपतीचं मूर्ती आहे इथे. आणि मंदिरात प्रवेश करताना जो घंटानाद झाला त्याने मन अगदी प्रसन्न झालं. या अशा प्रकारे खाली भुयारी मार्ग म्हणता येईल. आतमध्ये गाभाऱ्याचं मी जास्त तुम्हाला दाखवत नाहीये, पण बाहेर आल्यावर ही असं असंख्य इथे कासवं आहेत, कासवांची पिल्लं आहेत, पण हे पाणी इतकं गढूळ आणि इतकं खराब आहे. त्यात आपणही बघू शकता हे किती हिरवं झालेलं आहे शेवाळीने. तर माझी विनंती आहे की जर कोणी हे ब्लॉग बघत असतील अंबरनाथ साईडचे नगरसेवक किंवा कोणी, तर त्यांनी कृपया आपले जी मालमत्ता आहे ती जपण्याचा पुरेपूर प्रयत्न करा आणि हे पाणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून इथली कासवं, जल जीवन जे आहे ते चांगलं अबाधित राहील. हा परिसर अतिशय व्यवस्थित आणि स्वच्छ ठेवलेलं आहे, परंतु आजूबाजूचा परिसर जो आहे तिथे गेल्यानंतर जो आम्हाला जाणवलं की अस्वच्छ होता. मंदिर हे आकर्षण आहे, आपलं एक वारसा आहे, तो आपण जपला हवा, जपायला हवा असं मला तरी वाटतं. विलक्षण असं सौंदर्य या मंदिराचं आहे. प्रत्येक भिंतीवर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या स्टोरीज दिसतील, वेगवेगळ्या प्रकारचे नक्षीकाम केलेलं आहे. ऐतिहासिक ठेवा असं म्हणू या मंदिराला. इथे हे भग्नावस्थेत असलेले शिवलिंग आहेत, ते नेहमी स्वच्छ केले जातात. माझ्यासमोरही त्यांनी स्वच्छ केले, पाण्याने धुवून काढलेले आणि अशा प्रकारे भाविक तिथे पूजा अर्चना करत आहेत. या आहेत त्या मंदिराबाहेरच्या भिंती. यावर प्रत्येक भिंतीवर तुम्हाला वेगवेगळं नक्षीकाम दिसेल. या नक्षीकामातनं काहीतरी तुम्हाला एक संदेश मिळेल, एक काहीतरी वेगळी स्टोरी आहे, ते पाहण्याचा, ते विल निरीक्षण करण्याचा तुम्ही अनुभव घ्या आणि या मंदिराला नक्कीच भेट द्या, कारण इथलं प्रसन्न वातावरण तुमचं मन अगदी एक अगदी प्रसन्न, एक वेगळीच वाईब्स क्रिएट करते. एक पॉझिटिव्ह ऑरा तुम्ही घेऊन येता या मंदिरातना. आणि हे गणपतीचं मूर्ती आहे इथे, पण तीही भग्नावस्थेत आहे, त्याची सोंड नाही आहे. इथे पाणी आहे पण एवढं पुरेसं पाणी नाही आहे, पिण्याला पाणी आहे. सो तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल हे मंदिर खूप छान आहे. आजूबाजूचा परिसर तेवढा अस्वच्छ आहे. तर नगरसेवक कोणी असतील तर त्यांना हीच विनंती आहे की मंदिराकडे येणारी वाट, त्या वाटेवर येणारी अस्वच्छता तेवढी साफ असावी, कारण इथे येणारा भाविक खूप लांबून येत असतो आणि हे अशा भग्नावस्थेत मूर्त्या तिथे ठेवलेल्या आहेत, त्या बघून मन हेलावतं अगदी. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे टाकलेले.
हे दे तिला धर, हे घे, घे, हे घे, खाते का फोडून घे.
इथे आम्हाला माऊ भेटली, ती म्याव म्याव करत होती. सो माझ्या भावाने हे बिस्किट तिला चारण्याचा प्रयत्न केलाय, पण ती पण खाय खातच नव्हती, कारण तिला गोड अशा प्रसादीची सवय झालेली, त्यामुळे तिने फक्त गोड असा प्रसादच खाल्ला. <laughs> सो ह्या आठवणी घेऊन चाललेली आहे मी आता पुन्हा माऊला थोडासा प्रसाद खायला घालून. चलो बाय. आता जाताना आम्हाला या रस्त्याने एक छान उडुपी हॉटेल दिसलं आणि आम्ही तिथे थांबलो, थोडासा नाश्ता केला आणि घरची वाट पकडली. सो बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.